नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी श्री तुलसीदास बावस्कर आणि आज आपण आलेलो आहे लोंढरी या गावामध्ये, तर तालुका जामनेर इथं आपण आज पपई या प्लॉटवरती भेट देण्याकरता आलेलो आहे. तर दादांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे ग्रोग्रीन नाईन खत आहे त्याचा वापर या पपई पिकासाठी केला होता. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे ग्रोग्रीन नाईन खत आहे हे वापरून काय रिझल्ट या प पपई पिकामध्ये मिळाला ते आपल्याला सांगतील. दादा, तुमचं सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधूंना नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझे नाव सोपान राजाराम तनपुरे, राहणार लोंढरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. ते जे शेतला पपई लावले आम्ही शेतामध्ये, त्यावेळेस शेताची परिस्थिती जर म्हणली तर बलडाचं शेत आहे आणि हलकी जमीन आहे, एकदम भरपूर हलकी जमीन आहे उतारपाटी एकदम असं म्हणजे पाळलं तर असं माणसाचे पाय सटक्याले पाहतात तिच्याहून, असे उतार चढची जमीन आहे.
आणि उतारपाठी आहे,
पण त्या जमिनीमध्ये हिंमत लावली आम्ही आणि पपई लावली आणि हे गोग्राईन नाईनचे खत भेटलं आम्हाला.
बरोबर.
शेणखताच्या ऐवजी आम्ही त्याचा वापर केला.
बरोबर.
आणि आमचे पूनम कृषी केंद्रावाले जे शीतल जैन आहे, त्यानं सांगितलं बा आम्हाला की जसं एक ट्रॉली शेणखताचं हे काम करतं बा एक बॅग, त्या हिशोबानं आम्ही ते वापरलं.
बरोबर,
ते वापरल्यानंतर आमचं आज रोजी समाधानी आहे, कारण साईज बी एकदम चांगली झाली आणि शेताच्या हिशोबानं, झाडाच्या हाईटच्या हिशोबानं माल बी एकदम पद्धतशीर आला आहे. त्याच्याबद्दल एकदम आनंद आहे आमचा की
शेणखताला पर्याय म्हणून तुम्ही त्याचा वापर केला, परंतु एक फुगण चांगली झाली आणि वजन पण चांगलं आहे.
हो.
आणि तुम्ही जे म्हणतात की एकदम उतारपाटी जमीन आहे की जी हलकी जमीन असल्यावरही एक चांगला बदल तुम्हाला पपई पिकामध्ये मिळाला तर आता इतर शेतकरी बंधूंनी आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं ग्रोग्रीन नाईन खत वापरायला पाहिजे किंवा नाही वापरायला पाहिजे?
मिळाला बरोबर. नाही, आता कसं आहे साहेब, आता हे जो आम्हाला अनुभव आला तर असा जर अनुभव प्रत्येकाने घेतला तर प्रत्येकाचा फायदा आहे त्याच्यामध्ये.
एक नंबर आला,
कारण एक ट्रॉली शेणखत घ्यायला जर गेलो आपण तर चार हजार रुपये खर्च आहे, शेतामध्ये आणण्यापर्यंत ते साडेचार हजारात जातं.
बरोबर.
आणि हे म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये आपलं जास्त फायदा होऊन राहिला आणि मेहनत बी कमी, खतामध्ये कालावून फेकल्या जातं, त्याच्यामुळे काही असं परेशानी वाढत नाही, काही नाही. आणि आता आपल्याला जे दुसरीकडे जे लावण करायची आहे तर आपल्याला पहिले ते गोग्राईन स्पेशल वापरायचं आहे, बेसल डोस मध्ये टाकायचं आहे ते.
बेसल डोस बरोबर.
की बोला बोला तर आमचा असा विषय आहे की बेसल डोस मध्ये जर आमची चुकी झाली, पहिल्यांदा बेसल डोस मध्ये वापरला असतं.
बोला ना, सांगा ना. तुम्ही झाडं लावल्यानंतर बरेच दोन एक दिवस महिन्यानंतर लावलं ते?
हा, दोन एक महिने म्हणजे जवळपास चार महिन्याच्या नंतर खत पडलं ते.
बरोबर.
तर तरी त्याचा एवढा फायदा झाला. आणि ते जर सुरुवातीपासून जर या पिकाला भेटलं असतं तर त्याच्या पांढऱ्या मुळ्या ते खत टाकल्यानंतर डायरेक्ट वरती आल्या होत्या.
बरोबर.
अशा दिसत होत्या वरती पांढऱ्या मुळ्या, हा या पट्टीमध्ये डायरेक्ट दिसत होत्या.
तर त्याच्यामुळे एकदम फुगवण बी झाली, व्यापारी बी एकदम खुश राहता. आता भरपूर मळे, पण आपल्या मळ्यामध्ये ते मला होऊन फोन लावता की भाऊ तुमचा माल तयार झाला का. आपल्याला व्यापाऱ्यामागे फिरायची गरज नाही, कारण मालाची साईज क्वालिटी आहे, साईज आहे, त्याच्यामुळे व्यापाऱ्याचं म्हणजे टेन्शन नाही.
बरोबर स्वतः फिरायची क्वालिटी क्वालिटी चांगली. बरोबर.
ते खुद दहा बारा दिवस झाले की ते ऑटोमॅटिक येतात आणि माल तोडून घेऊन जातात आपला.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर अ, असे शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन नाईन खत वापरून एक चांगला रिझल्ट मिळाला आणि दादांनी आपले मनोगत आपल्याला सांगितले. धन्यवाद.
नमस्कार.